दिवाळी काही दिवसांवर आलेली आहे आणि सगळ्यांची फराळाची लगबग चालू आहे आणि यूट्यूबवर तर शंकरपाळ्यांचा पूर आलेला आहे. सगळे इतकी छान छान शंकरपाळ्यांची रेसिपी दाखवत आहेत. त्यात माझीही एक रेसिपी, थोडी वेगळी पद्धत इतरांपेक्षा, नक्कीच तुम्ही बघितली नसेल. व्हिडिओत बघताय त्याप्रमाणे शंकरपाळीला लेअर तर सुटतीलच, शिवाय ती प्रचंड खुसखुशीत आणि चविष्ट बनेल. चला तर मग बघूया कशी बनवायची. मी इथे तुम्हाला अर्धा किलो शंकरपाळ्या कशा बनवतात त्याचं प्रमाण आणि रेसिपी दाखवणार आहे. अर्धा किलो म्हणजे अर्धा किलो मैद्याच्या शंकरपाळ्या. यासाठी तूप घ्यायचं आहे. इथे मी 110 ग्राम तूप घेतलं आहे. तुपाऐवजी तुम्ही डालडा घेतलात तरीही काही हरकत नाही. 110 ग्राम डालडा घ्या आणि 200 ग्राम पिठी साखर घेतली आहे. तुम्ही पिठी साखरेऐवजी जर साखर वापरणार असाल, साखर मिक्सरमध्ये बारीक करून वापरणार असाल तर ती मात्र 150 ग्रामच घ्या, कारण नेहमीच्या साखरेत आणि पिठी साखरेत या दोघांच्याही गोडव्यामध्ये फरक आहे. आता तूप आणि पिठी साखर हे एकत्र एका परातीत घेऊन त्याला खूप छान फेटायचं आहे. बघा, त्याचा कलर चेंज झाला पाहिजे. हा एवढा कलर चेंज होण्यासाठी 4 ते 5 मिनटं लागतात, जास्त काही मेहनत घ्यायची गरज नाही. आता या फेटलेल्या मिश्रणात आपण अर्धा किलो मैदा घालून घेऊ, 1 टीस्पून वेलची पावडर घालून घेऊ आणि 2 ते 3 चिमूट मीठ घालून घेऊ. मीठ याकरता कारण ज्या वेळेला आपण गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घालतो त्यावेळेला तो पदार्थ अतिशय चविष्ट लागतो. आता हे सर्व मिश्रण आपण हळूहळू करून एकजीव करून घेऊ. आधी एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये तुम्ही दूध किंवा पाण्याचा वापर करून हे मळून घ्यायचं. आता पाणी किती बरं घ्यायचं तर थोडं थोडं घ्यायचं. म्हणजे मला हे मिश्रण मळण्यासाठी जवळजवळ 100 ml पाणी लागलेलं आहे. आधी पूर्ण 100 ml घालू नका, थोडं थोडं घाला आणि मळून घ्या, कारण हे आपल्याला जास्त पातळ मळायचं नाही. हे थोडंसं घट्टच पीठ लागलं पाहिजे आणि जास्त मळायचं नाही आहे आपल्याला. सगळं काही एकत्र आलं, मिळून आलं की बस. इथे आपलं पीठ मळत आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ह्याचा ना व्यवस्थित पूर्णपणे अगदी बिना क्रॅकचा गोळा होणार नाही. ह्याच्या गोळ्याला क्रॅक जातील, थोडे तडे जातील, जसं तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये. आत्तापासूनच त्याच्या लेअर सुटायला सुरुवात होतील. ठीक आहे, तर अगदीच तुम्ही म्हणाल की गुळगुळीत गोळा तयार होईल, तर तसं होणार नाही, याला तडे जाणार, कारण यामध्ये तूप आणि साखरेचं मिश्रण आहे. आता शंकरपाळीचं पीठ जे आहे ते मळून तयार आहे, पण याला आपल्याला अर्ध्या तासासाठी मुरत ठेवायचं आहे. आता अर्धा तास झालेला आहे, शंकरपाळ्या करायला घेऊ आपण. ठीक आहे, यासाठी मी एक गोळा काढून घेतला पिठामधून आणि तो गोळा जाडसर असा लाटून घ्यायचा आहे. त्याची जाडसर पोळी लाटून घ्यायची.
पोळी लाटत असताना त्याच्या कडेने तडे जातील, त्याचं काहीच टेन्शन घेऊ नका, ते नॅचरली जाणारच. इथे पूर्णपणे पोळी लाटून झालेली आहे. आता एका सुरीच्या सहाय्याने किंवा कातण्याच्या सहाय्याने आपण याच्या शंकरपाळ्या पाडून घेऊ. बरं, तुम्हाला जो आकार हवा त्या आकाराच्या काढा. मी इथे चौकोनी आकाराच्या शंकरपाळ्या काढेन, कारण चौकोनी आकाराच्या शंकरपाळ्यांना ना लेयर्स खूप छान निघतात. एकाच आकाराच्या अशा शंकरपाळ्या पाडून घ्यायच्या आणि हे जे साईडचे कडे आहेत ना बघा, ते अशा पद्धतीने काढून घ्यायचे. म्हणजे काय होईल की आपली जी शंकरपाळी आहे ती एकाच आकाराची एकसारखी दिसणारी होईल. ते जे साईडने तडे गेले होते त्याची काहीच काळजी करायची गरज नाही, कारण का ते कापताना निघून जातात. मी एवढ्या आकाराच्या आणि ह्या जाडीच्या शंकरपाळ्या कापून घेतलेल्या आहेत. तुम्ही जर आणखी जाड करू शकता तर अतिउत्तम. जोपर्यंत आपण शंकरपाळ्या काढत आहोत तोपर्यंत इथे तेल तापायला ठेवू. शंकरपाळीचं तेल जास्त तापलेलं नसावं. मी तेलात टाकलेला पिठाचा गोळा हलकेच वर आला म्हणजे आपलं तेल जे आहे ते व्यवस्थित तापलेलं आहे, ना अति गरम ना अति थंड. आता शंकरपाळ्या आपण झाऱ्यावर घेऊन या पद्धतीने तेलात सोडून घेऊ. शंकरपाळी आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायची आहे. आता इथे लक्षात असू द्या की शंकरपाळी ज्यावेळेला आपण तेलात सोडतो त्यावेळेला गॅसची आच जी आहे ती मीडियम असावी, म्हणजे तेल मीडियम गरम असावं. आणि शंकरपाळी सोडल्याच्या नंतर लगेच गॅसची जी आच आहे ती मंद करावी. त्यानंतर शंकरपाळ्या मंद आचेवरती तळू द्याव्यात. मंद आचेवरती तळल्यावर ना शंकरपाळ्यांमधून लेयर्स निघतात. आता तेलातले बुडबुडे कमी होत आलेले आहेत, म्हणजेच मॉइश्चर कमी होत चाललेलं आहे. हाच संकेत आहे की आपली शंकरपाळी व्यवस्थित तळून झालेली आहे. या स्टेजला आपण ती काढून घेऊ शकतो. बघा, या रंगावरती तुम्हाला तळून घ्यायच्या आहेत, हलकाशा बदामी कलरवरती. आणि ह्याच रंगावरती काढा, कारण की ह्या काढल्याच्या नंतरसुद्धा थोड्या कुकिंग प्रोसेसमध्ये असतात आणि यात साखर असल्यामुळे ह्याचा रंग लगेच गडद होऊ शकतो, म्हणून ह्याच रंगावरती या काढून घ्याव्यात. तुम्ही बघू शकता शंकरपाळ्यांना किती छान पदर सुटलेले आहेत, किती छान लेयर्स निघालेले आहेत. आता यातील तेल आपण चांगलं निथळून घेऊ आणि शंकरपाळ्या टिश्यू पेपरवर काढून घेऊ. याच पद्धतीने आपण सर्व शंकरपाळ्या तळून घेऊ. आता इथे 2-3 टिप्स आहेत, त्या मात्र लक्षात ठेवा की तेलात शंकरपाळ्या सोडल्या सोडल्या त्यांना हलवायचं नाही, त्या तुटू शकतात. आणि जर कढईतलं तेल पुरेसं गरम नसेल, त्याचं टेम्परेचर डाऊन असेल, कमी असेल, तर मात्र तेलात सोडल्यानंतर शंकरपाळ्या विरघळतील. आणि जर का तेल अतिप्रमाणात गरम असेल तर तेलात शंकरपाळी सोडल्या सोडल्या ती करपेल, बाहेरून करपेल आणि आतून कच्चीच राहील.
तर अशा एका वेगळ्या पद्धतीने आपल्या सुंदर खुसखुशीत शंकरपाळ्या तयार आहेत. तुम्ही ह्या नक्की करून बघा, यांची चव खरंच अप्रतिम आहे. या खुसखुशीत तर बनतातच, ह्या अशा लेयर्स पण निघतात, पण ह्याची चव तुम्ही विसरणार नाहीत, इतकी भारी आहे. मी अगदी सविस्तर टिप्ससह तुम्हाला रेसिपी सांगितलेली आहे. तरीही जर का तुम्हाला काही शंका किंवा प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारा. आणि बरं का मंडळी, हा माझा पहिलाच व्हिडिओ, माझं नवीन चॅनल आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.